वसईत पुरामुळे बैठ्या चाळीत अडकले 30 नागरिक, 30 नागरिकांची अग्निशमन दलाकडून सुखरूप सुटका. वसई विरार शहरात मुसळधार सुरू असल्याने पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुराच्या पाण्यात वसई भोयदापाडा राजावळी येथील बैठ्या चाळीत अडकून पडलेल्या 30 नागरिकांची अग्निशमन दलाकडून सुखरूप सुटका करण्यात आली आहे. वसई पूर्वेच्या भोयदापाडा राजवाळी परिसरात ही मोठ्या प्रमाणात चाळी आहेत. याच चाळीत पावसाचे पाणी शिरले होते. यात जवळपास 30हून अधिक नागरिक अडकून पडले होते. याची माहिती वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी पोहोचून तातडीने त्यांना rescue करण्याचे काम सुरू केले आहे. आतापर्यंत या चाळीतून 30 नागरिकांना सुखरूप बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे असल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.